सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. मंत्री धनंजय मुंडे केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशींची भेट घेणार आहेत. मुंडे प्रल्हाद जोशींच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. प्रल्हाद जोशींच्या निवासस्थानी ते पोहोचले असल्याची माहिती समोर येते. धनंजय मुंडे केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशींच्या भेटीला पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर मंत्री धनंजय मुंडे यांचं आता महाराष्ट्राच्या राजकारणात नाव चर्चेत आहे ते संतोष देशमुख हत्या प्रकरणात, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून सातत्यानं केली जाते. त्यानंतर धनंजय मुंडे 2 दिवसीय दिल्ली दौऱ्यावर आहेत. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशींच्या भेटीला ते पोहोचलेले आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील, ही भेट कशासाठी?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं राज्याचे अन्न व नागरी पुरवठा खात्याचे मंत्री धनंजय मुंडे हे दिल्लीच्या दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यादरम्यान आपण बघितलं केंद्रीय अन्न नागरी पुरवठा खात्याचे मंत्री प्रल्हाद जोशी यांची आज धनंजय मुंडे यांनी भेट घेतलेली आहे आणि आपण बघितलं नवी दिल्ली या ठिकाणी हे भेट झालेली आहे आणि आपण बघितलं या भेटीमध्ये आपण बघितलं तर खात्यासंदर्भात चर्चा केल्याची माहिती समोर येत आहे.
जी
कारण की आपण बघितलं तर विरोधक असून दे की जो घटना घडलेली आहे बीडमध्ये त्यावरून सर्व विरोधकांनी जर टीका करायला लागली आणि त्यावरून आपण बघितलं धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हटवा या संदर्भात देखील मागणी केली जात आणि त्या संदर्भात आपण बघितलं तर ही बैठक झालेली ती अत्यंत महत्त्वाची बैठक आहे.
जी जी ठीक
या भेटी दरम्यान आपण बघितलं अन्न नागरी पुरवठा याबद्दल खात्यासंदर्भात चर्चा केली गेली आहे.
ठीक
तसंच आपण बघितलं जे विरोधकांकडून टीका केली जाते त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येत.
बरं, ठीक. धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.